जे जे सिरदार शेर्पा होते त्यांनी ते माझं ऑक्सिमीटर चेक केल्यानंतर ऑक्सिजन के चेक केला तर त्याची लेवल जवळजवळ बेचाळीस ते पंचेचाळीसच्या आसपास दाखवली जात होती. तर तो खूप कमी झालेला असल्यामुळं ते थोडेसे चिंताग्रस्त झाले आणि त्यांनी स्वतःहून डिसिजन घेतला की तुम्हाला खाली डिसेंड करावं लागणार. माझ्यासाठी ती खूप शॉकिंग बातमी होती, कारण की मी एक स्वप्नपूर्तीसाठी तिथं पोहोचलेले असताना मला शरीराला स्वतःला कुठलाही त्रास मला जाणवत नाहीये असं असताना देखील मला सांगण्यात येत होतं की तुम्हाला रेस्क्यू करण्यात येणार आहे आणि तुम्हाला खाली उपचारासाठी जायचं आहे. हॉस्पिटलमध्ये मला घेऊन गेल्यानंतर ज्यावेळेस चेकअप झालं त्यावेळेस त्यांच्याकडनं मला कळालं की माझे जे सिमटम्स दिसत होते बॉडीवरचे ते पल्मनरी एडिमाचे होते, म्हणजे थोडक्यात लंग्समध्ये माझ्या पाणी झालेलं होतं आणि माझ्या लंग्समध्ये पाणी झालेलं होतं. अशा अवस्थेत जर मी अट्टाहास करत होते किंवा मी जो फोर्स करत होते त्याच्यामध्ये जर माझ्या फोर्सला मानून जर मला शेर्पांनी काही एकशे दोनशे किंवा मीटरपर्यंत जरी नेलं असतं तरी त्यावेळीस माझी फक्त बॉडीच खाली आली असते. नमस्कार, माझं नाव द्वारका विश्वनाथ डोखे, महाराष्ट्र पोलीस अकॅडमी नाशिक या ठिकाणी पोलीस निरीक्षक या पदावर कार्यरत आहे. प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षक दोन्ही शिक्षण हे माझे राहुरी फॅक्टरी या ठिकाणी झालेले आहेत. माझ्या वडिलांना मुलींचं शिक्षण किंवा मुलींबद्दल खूप एक अभिमान होता की त्यांच्या म्हणजे माझी मोठी बहीण आणि मी आणि माझा लहान भाऊ आमच्या शिक्षणासाठीच त्यांनी राहुरी फॅक्टरी या ठिकाणी साखर कारखाना आहे त्या ठिकाणी स्टोअर किपर या पदावर ते का कार्यरत होते. आई माझी गृहिणी होती. शून्यातनं त्यांनी त्यांचं स्वतःचं विश्व किंवा स्वतःचं कुटुंब उभं केलेलं असल्या कारणामुळे वडिलांनी एक सर्वसामान्य कुटुंबातली असूनही दोन्ही बहिणींना किंवा भावांना कधीही कुठल्या गोष्टीची चणचण किंवा झळ भासू दिली नव्हती. दहावीचं शिक्षण चालू असतानाच्या काळात म्हणजे त्या काळामध्ये मी ज्यावेळेस लहान होते त्या काळामध्ये इतर कुठलेही चॅनल्स टी व्हीवर उपलब्ध नव्हते, फक्त आणि फक्त दूरदर्शन हे एक चॅनल उपलब्ध होतं, शासनाचं म्हणता येईल एक प्रकारे तसं. तर त्याच्यावरती कविता चौधरी यांची उडान जी ही सिरियल होती तर ती सिरियल पाहण्यात आली होती आणि त्या सिरियलमधली जी महिला I P S officer आहे त्यांच्यावर चित्रीकरण करण्यात आलेलं होतं आणि ती कशी शिक्षणासाठी कितीतरी किलोमीटर आपल्या गावापासनं जाऊन ते शिक्षणाची ओढ असल्याकारणाने ते शिक्षण परिपूर्ण करून कशाप्रकारे एक चॅलेंजिंग किंवा एक ॲडव्हेंचरस लाईफ जगते हे सगळं पाहण्यात आलं होतं. तेव्हापासनं मनावर कुठंतरी एक त्या पोलीस वर्दी म्हणा किंवा त्या खाकीबद्दल एक मनामध्ये एक आकर्षण निर्माण झालेलं होतं. ग्रॅज्युएशन कंप्लीट करून मला M P S C through पुन्हा ती पोलीस वर्दीच खुणावत असल्या कारणाने मी फक्त graduation New Arts Commerce College Rahuri या ठिकाणी एफ वाय एस वाय माझं कंप्लीट झालं होतं आणि टी वायचं तिसरं वर्ष जे होतं स्पेशलायझेशन सब्जेक्ट मी इलेक्ट्रॉनिक्समध्ये स्पेशलायझेशन केलेलं आहे. त्यासाठी मी P V P college Loni या ठिकाणी माझं थर्ड इयर कंप्लीट झालं होतं. मग ग्रॅज्युएशन कंप्लीट झाल्यानंतर एम पी एस सीची त्यावेळेस कुठली ॲड आली असली नसल्याकारणाने परीक्षा देणं झालं नव्हतं. पण त्याच काळामध्ये वडिलांची अशी एक इच्छा होती बी एड पण कंप्लीट करावं. मग वडिलांच्या इच्छेखातर मी माझं ग्रॅज्युएशन कंप्लीट झाल्यानंतर S S B college of education Shrirampur या ठिकाणी बी एडसाठी ॲडमिशन घेतलं. बी एड माझं चालू असतानाच बी एड कंप्लीट झालं. बी एडमध्ये माझा पहिला नंबर आला होता, पण त्यासाठी माझे त्या नंबरच्या अगोदरची माझ्या आयुष्यात घडलेली दुःखद घटना म्हणजे जानेवारीमध्ये महिन्यामध्ये माझ्या वडिलांचा ॲक्सिडेंट झाला होता आणि त्या ॲक्सिडेंटमध्ये मी माझ्या वडिलांना गमावलं होतं. मग त्या गमावल्यानंतर एवढा अभ्यास करून त्या फर्स्ट रँकला आल्या आल्यामुळं माझ्या श कॉलेजला म्हणा किंवा माझे जे सहकारी होते यांच्यासाठी सगळ्यांसाठी खूप एक आनंदाचा धक्का पण होता की बाबा एवढ्या सगळ्या याच्यावर मात करून ही फर्स्ट येऊ कशी शकली. तर तो एक असा एक तो प्रवास होता. आणि वडील पण गमावल्या गेल्यानंतर मे बी जी पोलीस खात्याबद्दलची आस्था होती किंवा पोलीस खात्यामध्ये काम करण्याबाबतचा जो निर्णय होता तो थोडासा बाजूला सारावा लागला होता. कारण की त्या कालावधीपर्यंत वडिलांच्या मृत्यूनंतर बहिणीचं लग्न झाल्यानंतर तिने M P S C pass आणि ती म्हणजे ती आणि मी एकाच वेळेस गेलो होतो एम पी एस सीची एक्झाम शहाण्णव साली देण्यासाठी. पण त्यावेळेस माझं टार्गेट वडिलांच्या इच्छेखातर बी एड करण्याचं असल्यामुळं माझं पूर्णतः बी एडच्या study वर लक्ष होतं आणि बहिणीनं M P S C clear केली होती. बहीण त्यावेळेस त्या वर्षी पी एस आय झाली आणि पी एस आय झाल्यानंतर मग तिची नोकरी सुरुवात झाली. पण मग बहीण गेल्यानंतर मग घरामध्ये लहान भाऊ आणि आई एवढेच आम्ही असे तिघंजणं असल्या कारणाने घराची जबाबदारी एकंदर माझ्यावर असल्या कारणाने एम पी एस सीचा विचार थोडासा मी बाजूला सारला आणि नंतर बी एड झालेला असल्या कारणाने मी नोकरीच्या क्षेत्रामध्ये प्रवेश केला. सुरुवातीला मी DePaul English medium school Rahuri factory या ठिकाणी कमीत कमी एक तीन ते चार वर्षे सर्व्हिस दिली. त्यानंतर मग श्रीरामपूरमध्ये माझं येणं झालं. श्रीरामपूरमधील मॉडेल इंग्लिश स्कूल या ठिकाणी देखील मी चार वर्षे माझी सेवा दिलेली आहे. आणि त्यानंतर त्या टायमिंगमध्ये मी मध्ये एम पी एस सीची परीक्षा, माझ्या बहिणीची खूप इच्छा होती की तुझ्यामध्ये ते कॅलिबर आहे की तू गुन्हेगारी प्रवृत्तीचे लोक जे आहे त्यांच्यामध्ये तुझ्याकडे स्पिरिच्युअल आणि एक तुझ्याकडे समजून सांगण्याची खूप चांगली कला आहे, त्या त्याच्या माध्यमातून तू गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांच्या मनामध्ये परिवर्तन करून त्यांना समाजाच्या प्रवाहात आणू शकते. त्या कारणास्तव तू एम पी एस सी कर. माझा हा एम पी एस सी ज्या जी ज्या वर्षी मी पास झाले तो फॉर्म देखील तिनेच भरलेला होता. सगळं काही तिच्याकडनं घडलेलं होतं. एम पी एस सीची प्री पास झाले, दोन हजार तीनची ॲड होती, प्री पास झाले, मेन्स पास झाले, फिजिकल देखील माझं झालं आणि दोन हजार पाच साली एम पी एस सीचा रिझल्ट आउट झाला. खात्यामध्ये म्हणा किंवा जीवनामध्ये आत्तापर्यंतच्या क्षणापर्यंत वडिलांनंतर वडील गेल्यानंतर आयुष्यामध्ये बरेच चढ उतार पाहिले, बरेच चांगले वाईट अनुभव आयुष्यामध्ये आले होते. तर एक असं वेगळं जगावेगळं काहीतरी करण्याचा मानस धाडस असं म्हणता येईल, तो अचानकपणे किंवा अनाहूतपणे मनामध्ये आला नव्हता.
ज्यावेळेस महाराष्ट्र पोलीस अकॅडमीमधली माझं ट्रेनिंग मी संपवून पुणे आयुक्तालयामध्ये नोकरीसाठी गेले होते, त्या कालावधीमध्ये पुणे कमिशनरेटतर्फे सायबर सेफ्टी वीक हा प्रोग्राम दोन हजार दहा की दोन हजार अकरा साली राबवण्यात आला होता. त्या प्रोग्राममध्ये शाळा कॉलेजेसमध्ये जाऊन विद्यार्थ्यांना सायबरचा वापर करताना किंवा इंटरनेटचा वापर करताना स्वतःला कसं सिक्युअर ठेवावं याबाबतचं गायडन्स करण्यासाठी मी बऱ्याचशा शाळा कॉलेजेसमध्ये मी त्यावेळेस गेले होते. तर तिथे गेल्यानंतर म्हणजे प्रत्येक ठिकाणी आपल्याला माहिती आहे की पायंडा ठरलेला आहे, ज्या ज्या वेळेस कुठं कुणी वक्ता लेक्चर देण्यासाठी येतो त्याच्यासाठी शाल, श्रीफळ, नारळ किंवा बुके ठरलेला असतो. पण या सर्वाला एक फाटा म्हणून मला एका शाळेमध्ये एक पुस्तक हातामध्ये देण्यात आलं आणि त्या पुस्तकाचं नाव होतं साद देती हिमशिखरे. ते पुस्तक पाहिल्यानंतरच पहिल्या वेळेसच पहिल्या पहिल्या त्या पुस्तकाच्या कव्हरच्या मी प्रेमामध्ये पडले, कारण की त्या कव्हरवर एक निळशार असं ते कव्हर होतं आणि त्याच्यावर बर्फाच्छादित टेकड्यांची डोंगरांची रांग होती. ती बर्फाच्छादित टेकड्यांची डोंगरांची रांग पाहून त्या बर्फाच्छादित टेकड्यांबद्दल एक मनामध्ये आकर्षण, कुतूहल आणि एक जवळचं असं एक काहीतरी कनेक्शन त्या बर्फाच्छादित टेकड्यांशी निर्माण झालं. सर्व्हिसच्या कालावधीमध्ये सुरुवातीचाच कालावधी पिरियड असल्याकारणाने एवढं काही त्याबद्दल विचार झाला नाही. पण बेचाळीसाव्या वर्षी सन दोन हजार सोळामध्ये भारती विद्यापीठ या ठिकाणी नोकरीला असताना माझे एक सहकारी म्हणजे माझे एक सहकारी होते हेड कॉन्स्टेबल धनावडे, तर ते नेहमी यूथ हॉस्टेलचा जो प्रोग्राम आहे ज्याच्या थ्रू ते वेगवेगळे ट्रेक्स करत होते, त्यांच्याकडनं मला ट्रेकिंगबाबतची माहिती, ट्रेकिंगबाबतचा आवड किंवा ट्रेकिंगबाबतची खूप काही इत्थंभूत माहिती त्यांच्याकडनं प्राप्त झाल्यानंतर मग मला पण त्या ट्रेकिंगबद्दल आकर्षण निर्माण झालं. आणि सन दोन हजार सोळामध्ये मी माझ्या आयुष्यातला पहिला ट्रेक, म्हणजे महाराष्ट्रातली असून देखील कळसुबाई अद्यापपर्यंत चढलेली नव्हती, पण मी हिमाचल प्रदेशमधलं सगळ्यात पहिलं शिखर, पहिला ट्रेक म्हणता येईल चंद्रखाणी, जो साडे हजार बारा हजार फुटावर आहे, तो मी सगळ्यात पहिल्यांदा केला. तो झाल्यानंतर त्याच्यानंतर पुढच्या अजून उंचीच्या हाईटची करण्याचा एक मानस मनामध्ये आला. त्याच्यामध्ये मी दोन हजार सतरामध्ये उत्तराखंड येथील सोळा हजार उंचीपेक्षा जास्त असलेल्या सोळा हजार फूट उंचीपेक्षा जास्त असलेला रूपकुंड हा ट्रेक केला. या दोन्ही ट्रेकच्या दरम्यान मला शारीरिक कुठलाही त्रास झालेला नव्हता. दोन हजार अठरामध्ये मला ॲक्च्युली स्टॉक कांगरी, लेह लडाखमध्ये असलेला वीस हजार प्लस फूटचा जो स्टॉक कांगरी होता हा ट्रेक करायचा होता, पण त्याच्यामध्ये एक थोड्याशा वेगळ्या प्रकारच्या अडचणी आणल्या आणि त्यात त्या कंपनीकडनं असं सांगण्यात आलं की तुम्ही केपेबल नाही आहात म्हणून तुम्हाला या वर्षी न घेता आम्ही पुढच्या वर्षी घेणार आहोत. तर त्यांच्या या शब्दाखातर की केपेबल नाही आहात तर स्वतःला प्रूव्ह करण्याचा एक वेगळा ध्यास निर्माण झाला. त्याच वर्षी मग त्यांच्याऐवजी बेंगलोर स्थित व्ही आर एम्बलर या कंपनीमार्फतीनं मी नेपाळच्या ज्या हिमालयाच्या रांगा आहेत त्याच्यामध्ये सर्वात उंचावरचं जे टोक म्हटलं जातं मेरा पीक, ज्याची उंची सहा हजार चारशे सत्तर मीटर आहे, त्या उंचीवरचं त्या टोकाचं मी सहजतेने, म्हणजे कुठलंही ट्रेनिंग नसताना, बेसिक ट्रेनिंग किंवा माउंटेनिअरिंगच्या गिअर्सचं कुठलंही नॉलेज नसताना मी तो ट्रेक म्हणजे ते एक्सपिडिशन मी अतिशय सक्सेसफुली कंप्लीट केलं. त्याची एक वेगळी चित्तथरारक जर्नी आहे. मी तो ट्रेक पूर्ण केल्यानंतर मग वेध लागले किंवा वेड लागलं ते सर्वात उंच, म्हणजे अजून थोडं थोडं हाईट वाढवण्यापेक्षा जगातलं सगळ्यात जे उंच आहे त्या उंच शिखरापर्यंत, कारण की आत्तापर्यंत केलेल्या प्रत्येक ट्रेकमध्ये माझ्याबरोबर माझ्या वडील जे माझ्या आयुष्याचे रिअल हिरो आहेत, तर त्यांचं नाव प्रत्येक ठिकाणी येत होतं. त्याच्यामुळं त्या नावाला एक अजून एक झळाळी किंवा सगळ्यात उंचावरची उंची प्राप्त करून देण्याचा एक मानस मनामध्ये आला. आणि मग अठराचा माझा मेरा पीकचा जर्नी पूर्ण झाल्यानंतर मी माउंट एव्हरेस्टच्या तयारीला लागण्याचा प्रयत्न केला, पण एकोणीसला इलेक्शन बंदोबस्त, वीसला करोना, एकवीसला करोना, त्याच्यामुळं काही माझ्याकडनं शक्य झालं नव्हतं. पण वीसच्या जूनमध्ये पोलीस विभागासाठी असलेलं जे दक्षता मासिक आहे ते दक्षता मासिक माझं त्या वाचण्यात आलं आणि त्याच्यामध्ये माझे एक सहकारी आहेत ए पी I Sambhaji Gurav यांच्याकडनं माउंट एव्हरेस्ट, आणि त्यांनी पण त्यांच्या आईला श्रद्धांजली देण्यासाठी ते माउंट एव्हरेस्ट केलं आणि यशस्वीपणे झाल्याची बातमी वाचल्यानंतर माझं मन बेचैन झालं. मग मी त्यांच्याशी संपर्क केला. त्यावेळेस कळालं की त्यांचं ह्या वर्षीचं झालेलं आहे आणि मग त्यांच्या सांगण्यातनं की बाबा माउंट एव्हरेस्ट पुन्हा ओपन झालेला आहे की करोनाच्या पिरियडनंतर, म्हणजे ते एकवीसला करू शकलं तर बावीसची तयारी मी करू शकते. जुलै दोन हजार एकवीसपासनं महाराष्ट्र पोलीस अकॅडमी अकॅडमी ज्या ठिकाणी मी माझी सर्व्हिस देत देत होते त्या ठिकाणी मी फिजिकलला सुरुवात केली होती. मी फिजिकलची तयारी सुरू केली. माझ्या जाण्याचा मानस मी एकदम संकल्प पूर्ण केला, त्या त्याप्रमाणे ब्रोशर मागितलं, कारण की माउंट एव्हरेस्टचा खर्च हा बत्तीस ते पस्तीस लाखाच्या आसपास असल्या कारणाने ते ते पैसे जमवण्यासाठी मी क्राऊड फंडिंगसाठी मी लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला, सगळ्यांना ब्रोशर्स पोहोचवले, सगळी काही तयारी केली. हे सगळं करत असताना कसतानाच्या कालावधीमध्ये जानेवारी दोन हजार बावीसमध्ये वीस तारखेला अनाहूतपणे मी माझ्या आईला देखील गमावलं. म्हणजे यापूर्वी सत्तावीस वर्षापूर्वी एकोणीसशे शहाण्णवमध्ये वडील गमावलेले होते, बावीसमध्ये आईला देखील गमावल्यानंतर तो एक ट्रॉमा होता माझ्यासाठी, कारण की आई आहे, आईच्या समोर मला हे सगळं करायची अशी एक माझा इच्छा होती माउंट एव्हरेस्ट मला सर करण्याची. पण आईला गमावल्यानंतर त्या ट्रॉम्यातनं बाहेर यायला मला कमीत कमी एक काल महिन्याचा कालावधी लागला. त्याच्यानंतर परत लोकांपर्यंत, पब्लिकपर्यंत जाऊन सगळा पैसा जमवा जमव करणं, या सगळ्यामध्ये मी फिजिकलवर म्हणावं तसं कॉन्सन्ट्रेशन करू शकले नव्हते. पण मानस एकच होता की या वर्षी आई गेलेली आहे, त्याच्यामुळे तिला श्रद्धांजली देण्यासाठी याच वर्षी जायचं, आई आणि वडील दोघांसाठी जायचं. म्हणून सगळ्यांनी समजून सांगितलं होतं की या वर्षी आई एक्सपायर झालेली आहे, जाऊ नको. पण मी कुणाचंही ऐकलं नाही आणि त्या वर्षीची फिजिकलची तयारी चांगल्या रीतीनं झाली आहे असं समजून त्याप्रमाणे मी बावीसमध्ये मुंबईवरनं काठमांडू या ठिकाणी पोहोचले होते. नंतरच्या प्रवासामध्ये म्हणजे सुरुवातीला ॲक्लमटायझेशन आहे किंवा तो सुरुवातीचा प्रवास आहे बेस कॅम्पपर्यंत अतिशय उत्तमरित्या झाला, कुठल्याही शारीरिक व्याधी मला त्यावेळेस देखील झाली नव्हती. मग त्याच्यानंतर रोटेशनसाठी लघुचे पीक करवण्यासाठी, लघुचे जे पीक आहे, कारण की यापूर्वी माउंट एव्हरेस्टमध्ये दोन्ही पण रोटेशन जे आहे ते कुंभू आईसफॉलमध्ये करवून घेतली जात होती. पण कुंभू आईसफॉल हा खूप डेडली आणि रिस्की ग्लेशियर असल्या कारणाने त्यातले दोन रोटेशन टाळून एक रोटेशन दुसऱ्या ठिकाणी कुठल्या तरी पीकवर, सहा हजाराच्या पीकवर घेतलं जातं आणि नंतर दुसरं रोटेशन कुंभू आईसफॉलमध्ये घेतलं जातं. तर आमचं पहिलं रोटेशन लभुचे या ठिकाणी घेण्यात आलं होतं दोन दोन हजार बावीसमध्ये. आणि मग ते लभुचेमधलं रोटेशन पूर्ण झाल्यानंतर ज्यावेळेस परत बेस कॅम्पला आलो, बेस कॅम्पला आल्यानंतर सेकंड रोटेशन चालू असताना कॅम्प वनपर्यंत गेले, तोपर्यंतही कुठला त्रास झाला नव्हता. कॅम्प टूला गेले, कॅम्प टूला गेल्यानंतर जेवण झालं, रात्री झोपलो आणि सकाळी उठल्यानंतर मला स्वतःला कुठलाही त्रास जाणवत नव्हता. पण ज्यावेळेस माझ्या चेहऱ्यावरचं एक पफिनेस म्हणजे स्वेलिंग पाहिल्यानंतर आमचे जे सिरदार शेर्पा होते, मिंगमा शेर्पा, त्यांना काहीतरी ते वेगळेपणा जाणवला आणि त्यांनी ऑक्सिमीटर आणून माझ्या हातावर हातात ते घालून माझा ऑक्सिजन लेवल त्यांनी चेक केलं. आता त्यांचा तो अनुभव होता, ते बऱ्याच वर्षापासून माउंटन्समध्ये काम करत असल्या कारणाने त्यांनी बऱ्याच आतापर्यंत एक्सपिडिशन्स कव्हर केलेले असल्या कारणाने त्यांना कुठेतरी शंकेची पाल चुक चुकली असावी आणि त्यांनी ते माझं ऑक्सिमीटर चेक केल्यानंतर ऑक्सिजन के चेक केला तर त्याची लेवल जवळजवळ बेचाळीस ते पंचेचाळीसच्या आसपास दाखवली जात होती. म्हणजे माझा ऑक्सिजन खूप कमी, एवढ्या कमी लेवलला, म्हणजे कॅम्प टूला तो एवढा कमी असावा असं अपेक्षित नाहीये, तर तो खूप कमी झालेला असल्यामुळे ते थोडेसे चिंताग्रस्त झाले. मग त्यांनी याबाबत कंपनीचे ओनर, ज्या कंपनी थ्रू मी गेले होते त्यांच्याशी बोलणं केलं, बाकी सगळ्यांशी बोलणं केलं आणि त्यांनी स्वतःहून डिसिजन घेतला की तुम्हाला खाली डिसेंड करावं लागणार. माझ्यासाठी ती खूप शॉकिंग बातमी होती, कारण की मी एक स्वप्नपूर्तीसाठी तिथं पोहोचलेले असताना मला शरीराला स्वतःला कुठलाही त्रास मला जाणवत नाहीये असं असताना देखील मला सांगण्यात येत होतं की तुम्हाला रेस्क्यू करण्यात येणार आहे आणि तुम्हाला खाली उपचारासाठी जायचंय. मी त्यांना वारंवार विचारत होते की मला त्रास काय होतोय हा सांगा, पण मला काहीही त्यावेळेस सांगण्यात आलं नव्हतं. मला फक्त सांगण्यात आलं की आपण डिसेंड करताय. आणि ट्रेकिंगच्या फील्डमध्ये किंवा माउंटेनिअरिंगच्या फील्डमध्ये असं सांगितलं जातं की शेर्पा ज्यावेळेस जो काही सांगतो, सिरदार शेर्पाकडनं जे काही सांगितलं जातं तो शेवटचा शब्द असतो, कारण की त्यांच्या अनुभवाच्या आधारे ते यस आणि नो काहीतरी डिसिजन देत असतात, त्याच्यामध्ये आपल्याला कुठलाही बदल करता येत नाही किंवा त्यांना क्रॉसही करता येत नाही. त्यांनीच मला सांगितल्याप्रमाणे माझी इच्छा असो अथवा नसो, हेलीचं त्यांनी बोलवणं केलं आणि मला खाली पाठवण्यात आलं. खाली गेल्यानंतर काठमांडू या ठिकाणी माझ्यासाठी ॲम्ब्युलन्स आली होती आणि त्या ॲम्ब्युलन्समध्ये ज्यावेळेस मी जाऊन बसले तर तो जो ऑक्सिमीटर ज्यावेळेस माझ्या हाताला लावलं तर माझी ऑक्सिजनची level ninety nine to hundred percent दाखवली जात होती. म्हणजे फक्त त्या लेव्हलला माझा ऑक्सिजन कमी झालेला होता. खाली आल्या आल्या माझा ऑक्सिजन नॉर्मल झाला. हॉस्पिटलमध्ये मला घेऊन गेल्यानंतर ज्यावेळेस चेकअप झालं त्यावेळेस त्यांच्याकडनं मला कळालं की माझे जे सिमटम्स दिसत होते बॉडीवरचे ते पल्मनरी एडिमाचे होते, म्हणजे थोडक्यात लंग्समध्ये माझ्या पाणी झालेलं होतं.
आणि माझ्या लंग्समध्ये पाणी झालेलं होतं. अशा अवस्थेत जर मी अट्टाहास करत होते किंवा मी जो फोर्स करत होते त्याच्यामध्ये जर माझ्या फोर्सला मानून जर मला शेर्पांनी काही एकशे दोनशे किंवा मीटरपर्यंत जरी नेलं असतं तरी त्यावेळीस माझी फक्त बॉडीच खाली आली असते, कारण की शरीरावर तो पल्मनरी एडिमा एवढा हवी झाला असता. मग त्यातनं मला ते कळालं की ह्या पल्मनरी एडिमामुळं मला खाली यावं लागलं आणि माझं ते एक व्हॅट माझं जे एक्सपिडिशन आहे त्यावेळेस ते इव्हॅक्युएट झालं, मला ते क्विट करावं लागलं. त्यावेळेस मी माझा संकल्प जो आहे किंवा आईवडिलांसाठीचा ध्यास होता तो पुरा करू शकले नाही. मग तो पुरा करू शकले नाही. परत रिटर्न आल्यानंतर डोक्यातनं माउंट एव्हरेस्ट जात नव्हतं, कारण की दोन हजार अठरामध्ये कंपनी ज्या एका कंपनीकडनं मला स्टॉक कांगरी करताना तुम्ही ते करायला केपेबल नाही आहात ते जे सांगितलं गेलं होतं किंवा ते जे एक चॅलेंज देण्यात आलेलं होतं ते चॅलेंज आणि आईवडिलांसाठीचा असलेला ध्यास या दोन्ही गोष्टी परत आल्यानंतर स्वस्थ बसू देत नव्हत्या. थोड्याफार प्रमाणात तयारीला सुरुवात केली. परत तेवीसमध्ये जाण्याचा मानस केला, पण तेवीसमध्ये पण मला सांगण्यात आलं की मला तुमची म्हणावी तेवढी किंवा त्या लेव्हलची तयारी अजून झालेली नाही आहे, त्याच्यामुळे तुम्ही अजून थांबून घ्या आणि अजून एक वर्ष व्यवस्थितरित्या तयारी करा, कारण की माउंट एव्हरेस्टचा खर्च चेष्टा नाही आहे. माउंट एव्हरेस्टचा खर्च तीस आणि पस्तीस लाखापर्यंत जातो. तो पैसा जमा करणं एवढं सोपं नाही आहे एक सर्वसामान्य कुटुंबातल्या मुलीसाठी. त्याच्यामुळं मग त्यावेळेस सांगितल्याप्रमाणे मी ते ऐकलं, मी थांबले आणि त्याप्रमाणे जे माउंटेन माउंट एव्हरेस्टच्या क्षेत्रामध्ये ज्यांनी यापूर्वी माउंट एव्हरेस्ट केलेले आहे, भले देशातले असो किंवा राज्यातली लोकं आहेत, त्यांच्याशी मी संपर्क केला. त्या सगळ्या एव्हरेस्टर वीरांशी किंवा वीरांगणा आहेत त्यांच्याशी माझा संपर्क झाला, त्यांच्याशी बोलणं झालं, त्यांच्याकडनं मी तयारी कशा प्रकारे करू, काय करू हे सगळं मी समजून घेतलं आणि त्याच्यानंतर मग एकलव्याप्रमाणे स्वतःच्या स्वतःच्या ह्याच्याने मी ती सगळी तयारी सुरू केली होती. एक एक टार्गेट फिक्स केलं, सगळ्यांकडनं सगळ्या गायडन्स घेतल्यानंतर तयारीला सुरुवात केल्यानंतर एक रुटीन बनवलं आठवड्याचं. त्याच्यामध्ये आठवड्यातून तीन दिवस ऑल्टरनेट डेज पंधरा किलोमीटरचा रन येत होता. नंतर एक दिवस इन्क्लाइन वॉक, म्हणजे तुमचा ट्रेडमिलवरचा इन्क्लाइन वॉक हंड्रेड पर्सेंट म्हणजे सिक्स्टी पर्सेंट इन्क्लाइन देऊन पाठीवर वजन घेऊन पायाला वजन बांधून आपल्याला कमीत कमी दोन ते अडीच तास तो व्यायाम करावा लागणार असं सांगण्यात आलं होतं. नंतर एक दिवस स्टेअरकेस क्लाइम्बिंग एल्स हायकिंग, म्हणजे नाशिकच्या आसपासच्या परिसरामध्ये बऱ्यापैकी गड किल्ले असल्या कारणाने त्या ठिकाणी तुम्ही तो सराव करू शकता. अन्यथा तुम्ही जर पाऊस असेल काही असेल तर तुम्ही हायकिंगची तुमच्या बिल्डिंग्ज आहे त्या ठिकाणी प्रॅक्टिस करू शकता. तर माझ्या एम पी एच्या परिसरामध्ये मी राहत असलेल्या ठिकाणी आठ मजली बिल्डिंग होती, तर त्या बिल्डिंगमध्ये वीस एक किलोचं वजन, वीस ते पंचवीस किलोचं वजन पाठीवर घेऊन पायाला एक एक दीड दीड किलोचं वजन बांधून ट्रेकिंगचे शूज घालून वरती आठ मजल्यापर्यंत चढणे आणि उतरताना लिफ्टने उतरून पुन्हा चढत राहणे, असं तीस तीस पस्तीस पस्तीस वेळा एका दिवसातनं, म्हणजे जवळजवळ ते दोन ते अडीच तासाचा तो व्यायाम होत होता. असं तीन दिवस रन, दोन दिवस, एक दिवस इन्क्लाइन वॉक आणि एक दिवस स्टेअरकेस व्लॉग. आणि राहिलेला शेवटचा शनिवारचा दिवस आहे त्या दिवशी म्हणजे इतर जे लोक बॉडी वर्कआउट म्हणजे जिममधलं वर्कआउट करताना एक दिवस फक्त लेग्स करतात, एक दिवस फक्त बॉडी बायसेप करतात आणि आपलं बॅक बायसेप करतात, एक दिवस चेस्ट शोल्डर ट्रायसेप करतात. पण माझ्याजवळ एवढा काही पर्याय उपलब्ध नसल्या कारणाने हे पूर्ण बॉडीचं वर्कआउट, होल बॉडी वर्कआउट म्हणता येईल एक प्रकारे. माझा जिमचा इन्स जो हे होता इन्स्ट्रक्टर होता निलेश पवार म्हणून, जो मला आईच्या ठिकाणी मानतो, तर त्याच्या मार्गदर्शनाखाली या पूर्ण तीन म्हणजे जवळजवळ चार ते पाच तासाचं जिममधलं शनिवारचं एक दिवसाचं वर्कआउट मी पूर्णतः करत होते. ते पूर्ण झाल्यानंतर असा पूर्ण सहा दिवसाचा हा पूर्ण वर्कआउटचा प्रवास पूर्ण झाल्यानंतर रविवारच्या दिवशी पूर्णपणे बॉडीला रिकव्हरीचा चान्स दिला जातो आणि त्याच्यानंतर पुन्हा सोमवार ते शनिवार रुटीन फॉलो करणं, असं कमीत कमी नऊ ते दहा महिन्यापासून मी कंटिन्यू हा व्यायाम केला होता. आणि या व्यायामाच्या माध्यमातून मी माझी लंग्सची कपॅसिटी म्हणा किंवा हार्टची कपॅसिटी म्हणा किंवा कार्डिओव्हॅस्क्युलर सिस्टीम म्हणा, एन्ड्युरन्स म्हणा, स्ट्रेंथ म्हणा, खूप चांगल्या प्रकारे डेव्हलप करून घेतलेली होती. आणि ही सगळी तयारी पूर्ण करून यावर्षी जसं माझ्या भावाने मला दोन हजार बावीसमध्ये सांगितलं होतं की स्वप्नपूर्तीसाठी लोकांनी जो माझ्यात विश्वास दाखवला होता तो परिपूर्ण न झाल्याने एक मनात गिल्ट होतं, तर यावर्षी मी कुणापर्यंतही संपर्क केला नाही, कुठलंही ब्रोशर छापलं नव्हतं किंवा कुणापर्यंतही पोहोचलेले नव्हते. माझी स्वतःची सॅलरी, माझ्या भावाने स्वतः काही त्यांनी त्यांनी लोन काढून दिलेले पैसे आणि माझी मोठी बहीण जी श्रीरामपूरमध्येच असते सौ सरू सुरेखा पुंड, तिने स्वतःचं गोल्ड गहाण ठेवून माझ्यासाठी पैसा उभा केला होता. तर यावेळेसचा लागलेला अठ्ठावीस लाखाचा जो खर्च आहे तो पूर्णतः पैसा मला माझ्या कुटुंबाने, माझी स्वतःची सॅलरी आणि माझ्या कुटुंबातले सदस्य माझ्या पाठीमागं पहाडासारखे उभे राहिले आणि त्यांनी माझ्यासाठी उभे करून दिले असल्यामुळं मी पूर्णतः फक्त आणि फक्त फिजिकलवर फोकस करू शकले. त्यानंतर शेवटच्या क्षणाच्या म्हणजे एक ते दीड महिन्याच्या कालावधीमध्ये फक्त फिजिकल असूनही चालणार नव्हतं, कारण की माउंट एव्हरेस्ट म्हणताना म्हटलं जातं फिजिकल फक्त ट्वेंटी पर्सेंट आहे, मेंटल जे आहे ते एटी पर्सेंट आहे. तुम्ही मेंटली तेवढं स्ट्रॉंग म्हणजे तुमचं तुमच्या श्वासावर किंवा तुमच्या माइंडवर, तुमच्या ह्याच्यावर तेवढा कंट्रोल असणं खूप गरजेचं आहे आणि तो तुम्ही मेडिटेशनच्या माध्यमातनं. तर त्यासाठी मी इगतपुरी या ठिकाणी जाऊन विपश्यनासुद्धा कोर्स करून आले होते. परमेश्वराच्या कृपेने माझा नंबर पण लागला होता आणि त्या कोर्सच्या माध्यमातून मी ती विपश्यना किंवा जे काही आत्मसात करायचं आहे की स्वतःची ओळख करून घेण्यासाठी किंवा स्वतःसाठी करण्याचं जे कामकाज आहे ते सगळं मी तिथून शिकून आलेले होते. आणि जाण्यापूर्वी एक महिन्याच्या अगोदर नाशिकमध्ये राहणारे म्हणजे तसं श्रीरामपूरमधल्या एक डॉक्टर भट्टड मॅडम आहेत, त्यांच्या माध्यमातून मला नाशिकमध्ये राहणारे श्री मनोज मंडोरे सर आहेत, ज्यांच्याकडनं डीप ब्रिदिंगचे पूर्णपणे टेक्निक्स मिळाल्या होत्या. त्या डीप ब्रिदिंगमुळं श्वासावर कंट्रोल, श्वास कसा घ्यायचा, किती घ्यायचा, कसा सोडायचा याचं सगळं परफेक्ट नॉलेज त्यांनी मला दिलेलं होतं. तो श्वासावर कंट्रोल, मेडिटेशन आणि फिजिकल एन्ड्युरन्स आणि स्ट्रेंथ या सगळ्याच्या तयारीनिशी सर्व काही पैसा बिसा सगळा पूर्णपणे करून यावर्षी मी ठरवल्याप्रमाणे eight K expeditions private limited ही जी नेपाळमध्ये स्थित असलेली अतिशय नामांकित आणि अग्रेसर कंपनी आहे. त्या कंपनीच्या मार्फतीनं एक दीड दोन वर्षापासून त्यांच्या संपर्कातले त्यांचे जे ओनर आहेत लक्पा शेर्पा यांच्या संपर्कात होते आणि त्यांच्या थ्रूच यावर्षीचं मी एक्सपिडिशन करणार असं ठरवलं असल्यामुळं त्यांच्याशी बोलणं करून त्यांच्या सांगण्याप्रमाणे होळीच्या दिवशी चोवीस मार्च या दिवशी सकाळी साईनाथांची काकड आरती करून मी मुंबईच्या दिशेने प्रयाण केलं होतं. मुंबईवरनं काठमांडूला त्या दिवशी पोहोचल्यानंतर एक ते दोन दिवस माझ्या शेर्पानी माझं सगळं सामान परफेक्ट आहे, नाही आहे, काही कमी आहे, काही जास्त आहे, काही अजून पर्चेसिंग करायचं गरजेचं आहे की नाही, ते या सगळ्या बाबी त्यांनी बघितल्या, चेक केल्या. नंतर आम्ही सत्तावीसला रामेछाप, क्योंकि पही यापूर्वी काठमांडूवरनं डायरेक्ट लुकलाला फ्लाईट जात होती, पण आता ते एअरपोर्ट चेंज झालेलं असल्या कारणास्तव रामेछाप या ठिकाणी गेलो. पण तिथं गेल्यानंतर असं कळालं की वातावरण खराब असल्यामुळं जवळजवळ एक नव्हे, दोन नव्हे, तीन दिवस मला वाट बघावी लागली. तीन दिवस वाट बघावी लागली. थोडीशी बेचैनी होते की बाबा अजून वाट पाहावी लागली तर वेळ जातोय, कसं होणार. त्यावेळेस माझ्या कंपनीचे ओनर मला सांगत होते, द्वारका मॅडम काळजी करू नका, आपल्याकडं खूप मोठा कालावधी आहे, कारण की आपण एक्सपिडिशनवर आहोत, आपण ट्रेकसाठी नाही आलेलो आहोत, तर तुम्ही पॉझिटिव्ह राहा. म्हणजे त्यांनी मला दीड वर्षामध्ये एकच सांगितलं, तयारी करा आणि पॉझिटिव्ह राहा. तर आयुष्यामध्ये सकारात्मकता किती तुमच्या आयुष्यात परिवर्तन करू शकते याचं मी जिवंत उदाहरण आहे. तीस तारखेला मला विमान मिळालं आणि तीस तारखेला मी लुकला या ठिकाणी पोहोचले आणि त्या ठिकाणावरून ॲक्च्युली म्हणता येईल माझ्या माउंट एव्हरेस्टच्या दोन हजार चोवीसच्या जर्नीला सुरुवात झालेली आहे.